खासगी विद्यापीठ आणि सेल्फ फायनान्स स्कूल धोरणाला विरोध करण्यासाठी लोकभारती आणि Shikshak Bharati या संघटनांनी राज्यव्यापी आंदोलनाचा पवित्रा छेडलाय. सरकारच्या धोरणांविरोधात राज्यातील शिक्षक वीस जून पासून आंदोलनावर जाणार आहेत. शिक्षणाचे खासगीकरण आणि बाजारीकरण करण्याच्या या धोरणाच्या विरोधात ही मोहीम असल्याचं शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी स्पष्ट केलंय. तसंच शिक्षक भरतीतल्या भ्रष्टाचाराकडेही पाटील यांनी लक्ष वेधलंय. यावेळी शिक्षक भरती प्रक्रियेत सुधारणा करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
शिक्षण क्षेत्रामध्ये नेमणुकीसाठी होणारा भ्रष्टाचार हा थक्क करणारा आणि समाजाला अत्यंत घातक आहे. शिक्षकांचं शोषण करणार आहे, त्याचबरोबर समाज व्यवस्थेला कीड लावणार आहे. आठ ते पंधरा लाख, वीस लाख रुपये जर शिक्षकांच्या नेमणुकीला द्यावे लागत असतील तर त्यासारखा मोठा अपराध नाही. आणि हे बंद करायचं असेल तर त्याला एकच उपाय, राज्याचं शिक्षण मंडळ तयार करा आणि त्या मंडळामार्फत शिक्षकांच्या थेट नेमणुका केल्या पाहिजेत.
महिलानं परजातीतल्या मुलीशी लग्न केलं म्हणून त्या घरच्या जावयाला जात पंचायतीनं पन्नास हजार रुपये दंड ठोठावलाय.